Maharashtra शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत राज्यात शासनाने हर घर जल ही योजना सुरू केली. या माध्यमातून सरकारी कामे काढली. सदर कामे सुशिक्षित बेरोजगार अभियंता, छोटे कंत्राटदार यांनी घेतली. तसेच जवळपास ही सर्व कामे पूर्ण देखील करण्यात आली आहेत. परंतु कंत्राटदार यांनी पूर्ण केलेल्या कामाचे व तसेच केलेल्या कामांची देयके देण्यासाठी शासनाकडे जवळपास मागील एक वर्षांपासून निधीच उपलब्ध नाही आहे. तसेच केंद्राने ही निधी देऊ शकत नाही असे पत्र राज्याला यापूर्वीच पाठवले आहे. याचाच गंभीर आर्थिक परिणाम तरुण उद्योजक व जलजीवन मिशनचे कंत्राटदार हर्षल पाटील, वय पस्तीस वर्षे, राहणार तांदूळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वतःच्या शेतात जाऊन गळफास घेऊन आपले जीवन संपवलंय. त्यांचे शासनाकडे जवळपास एक पॉईंट चाळीस कोटीची देयके प्रलंबित होती. तसेच सावकार व इतर आर्थिक लोकांकडून त्यांनी जवळपास पासष्ट लाखाचे कर्ज घेतले होते. तसेच गेल्या अनेक दिवसांपासून तो त्यांच्या मित्रांना मी आत्महत्या करणार असल्याचं देखील सांगत असल्याचं त्यांच्या मित्रांकडून सांगण्यात आलं आहे. सदर घटना अत्यंत धक्कादायक आहे. त्यांच्या परिवारास शासनाने तातडीने आर्थिक मदत व त्यांची प्रलंबित देयके देऊन सदर त्यांच्या नावे असलेली कंत्राटदार म्हणून असलेले शासकीय नोंदणीकरण त्यांच्या सुविद्य पत्नीच्या नावे वर्ग करावे लागेल. शासनाने कंत्राटदार यांची सर्व विभागाकडील देयके तातडीने देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा आपण असे नवयुवक उद्योजक कंत्राटदार आपले जीवन संपवून टाकतील व आपले कुटुंब नाहक आर्थिक अडचणीत येतील, याची शासनास फार मोठी किंमत चुकवावी लागेल, असा इशारा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य ग्रामीण पुरवठा संघटनेचे अध्यक्ष इंजिनियर मिलिंद भोसले यांनी दिला आहे.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष तसेच महाराष्ट्र जलजीवन मिशन संघटना ग्रामीण पाणीपुरवठा. महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनच्या कडे काम करणारे आमचे सांगलीचे कंत्राटदार बंधू माननीय हर्षल पाटील, वय वर्ष पस्तीस वर्ष, यांनी काल सांगली येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याचं कारण म्हणजे जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास दीड कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेलं नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्राम विकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास एकोणनव्वद हजार कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे. तसेच शासनाकडे आम्ही वेळोवेळी याबाबत पाठपुरावा केला होता की देयक देणं, परंतु कॉन्ट्रॅक्टरला फक्त तीन टक्के वर्षभरात पेमेंट दिलेलं आहे. ते नसताना सुद्धा आम्ही शासनाकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री असू दे, जलजीवन मंत्री असू द्या, त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमंत्री मंत्र्याकडे आम्ही बैठकीची वेळ सुद्धा मागितलेली आहे. कमीत कमी चार ते पाच पत्र बैठकीसाठी विनंती केली आहे, सुद्धा बैठकीसाठी सुद्धा वेळ देत नाहीत. हे अत्यंत चुकीचं आहे. राज्य शासनाने एकोणनव्वद हजार कोटीचे देयकाची तातडीने देण्यात यावी. जो आमचा बंधू आत्महत्या केलेला आहे त्याचे देयक तातडीने द्यावे. त्याची जी पत्नी आहे आणि त्याची एक लहान मुलगी आहे पाच वर्षाची, यांना सुद्धा न्याय द्यावा.